नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी डेली करंट नॉलेज आपण घेऊन येत आहोत. प्रश्न बघा, व्हिटली गोल्ड पुरस्कार 2024ने कोणत्या भारतीयाला सन्मानित करण्यात आला? उत्तर आहे पूर्णिमा देवी बर्मन. पुढील प्रश्न बघा, कोणत्या देशाच्या परराष्ट्र मंत्रालयाने जगातील पहिली AI कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रवक्ता सादर केली? योग्य उत्तर असणार आहे युक्रेन. या AI प्रवक्त्याचे नाव व्हिक्टोरिया शी. पुढील प्रश्न बघा, कोणत्या देशातील कंपन्यांनी जगातील पहिले high speed 6G wireless device तयार केलं? त्याचं योग्य उत्तर असणार आहे जपान. याचा वेग आहे 100 GB per second. पुढील प्रश्न बघा, UPI सारखी प्रणाली विकसित करण्यासाठी NPCIने कोणत्या देशाच्या बँकेसोबत करार केला? योग्य उत्तर आहे नामिबिया. पुढील प्रश्न बघा, अलीकडेच पृथ्वीपासून सुमारे 22.53 किलोमीटर अंतरावरील एका लघुग्रहावरील एका रहस्यमयी सिग्नलचा वेध घेण्यास कोणत्या संस्थेच्या साहाय्याने 16 या अवकाशात मोहिमेला यश आले? त्याचे उत्तर आहे नासा. पुढील प्रश्न बघा, भारताच्या बुद्धिबळपटू डी गुकेश जागतिक बुद्धिबळ क्रमांकवारी कितव्या स्थानावर पोहोचला? तर योग्य उत्तर असणार आहे 6व्या क्रमांकावर. तर नॉर्वेच्या मॅग्नस कार्लसन हा पहिल्या क्रमांकावर आहे. पुढील प्रश्न बघा, कोणत्या देशात संशोधकांना जगातील सर्वात खोल ब्लू होल सापडला? उत्तर आहे मेक्सिको. पुढील प्रश्न बघा, कोणत्या महिन्यामध्ये GST संकलन आतापर्यंत सर्वाधिक 2.10 लाख कोटी रुपये झाले? योग्य उत्तर असणार आहे एप्रिल 2024.
पुढील प्रश्न बघा, भारताच्या लोकसभा निवडणुकीत शोपेन जमातीच्या लोकांनी पहिल्यांदा मतदान केले, ते कोणत्या भागात राहतात? त्याचं योग्य उत्तर असतं ग्रेट निकोबार बेट. पुढील प्रश्न पहा, 6व्या आशियाई कॅरम चॅम्पियनशिपमध्ये भारताने पुरुष आणि महिला दुहेरीत कोणते पदक जिंकले? योग्य उत्तर असणार आहे सुवर्णपदक. ही स्पर्धा मालदीवमध्ये पार पडली. पुढील प्रश्न बघा, नुकत्याच IQ एअरच्या मते जगातील सर्वात प्रदूषित शहर कोणते ठरले? तर योग्य उत्तर असणार आहे काठमांडू. पुढील प्रश्न बघा, जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन कधी साजरा करण्यात येतो? योग्य उत्तर असणार आहे 3 मे.